श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, आजपर्यंत तू ज्या काळजीमध्ये होतास ती काळजी दूर करण्याचा मी तुला मार्ग दाखवला आहे. जर तू त्या मार्गावर चाललास तर तुला आता कुठेही कमतरता भासणार नाही. तुझ्या जीवनातील ते प्रश्न सोडवण्यासाठी मी जो तुला मार्ग दाखवला आहे त्या मार्गावर चालण्यासाठी तुला खूप काही करायची आवश्यकता नाही. पण जी काही सेवा तुला दिली आहे त्या सेवेत तू जर मनापासून तुझे प्रयत्न केले, नामस्मरण केले तर तुला ते साध्य करण्यासाठी कुठलीही या व्यतिरिक्त आवश्यकता नाही. बाळा, मला माहीत आहे की तुझा प्रश्नही तितकाच महत्त्वपूर्ण आहे तुझ्या आयुष्याचा, जो तू माझ्यापुढे मांडला आहेस. तुम्ही जिथे आहात तिथे जे काही प्रश्न माझ्यासमोर तुम्ही करत आहात त्याचे उत्तर तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे. तुम्ही नाम मात्र सोडू नका. जिथपर्यंत तुम्ही ते सर्व काही करू इच्छिता, साध्य करण्याचे प्रयत्न करू इच्छिता, तेव्हा मी तुम्हाला आशीर्वाद पाठवू इच्छितो. बाळा, आजपासून या क्षणापासून चिंता करणे थांबवून चिंतनाकडे लक्ष पुरव, कारण चिंतन केल्यामुळे तुमच्या मनातल्या आणि तुमच्या तुम्हाला भेडसावणाऱ्या खूप काही समस्या तुम्ही दूर झालेल्या स्वतः पाहणार आहात. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्याकडे निरंतर येत आहे. जेव्हा तुम्ही माझ्याकडे भक्तिभावाने श्रद्धेने आला आहात तेव्हा संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही ज्या कार्यासाठी माझी प्रार्थना करत आहात, विनंती करत आहात, त्याचे सर्व काही फळ तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. तुम्ही जेव्हा सेवा करता, नामस्मरण करता, तेव्हा तुमच्या आजूबाजूला ती माझी अफाट शक्ती कार्य करायला लागते. नामस्मरणामुळे, सेवेमुळे माझी दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला एक वलय निर्माण करते, ज्यामुळे कुठलीही वाईट शक्ती तुमच्यापर्यंत येणार नाही. कुठलीही नकारात्मक शक्ती तुम्हाला भेद देऊ शकत नाही. तुमच्यात कुठलेही वाईट विचार येऊ शकत नाही. एवढे नामस्मरणात शक्ती आहे. त्यामुळे नामस्मरणाला कधीही विसरू नका.
तुम्ही जेव्हा जेव्हा माझे प्रीतीने नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा तुम्ही माझे दर्शन कुठल्या ना कुठल्या रूपात नक्कीच कराल. बाळा, मी तुमच्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. तुमच्या समस्या मला सांगा, मी त्या सोडवण्यासाठी समर्थ आहे. तुमचा देव तुमच्यापुढे बसला आहे. तुमच्यासाठी मी निरंतर इथे आहे. काळजी करू नको. खूप काही गोष्टी तुझ्या मनाच्या विरोधात जरी असल्या तरीही काही काळात तू पाहशील की ज्या आज तुला विरोधाभास वाटणाऱ्या गोष्टी आहेत त्या सकारात्मकतेने वळण घेतील आणि तुझ्या मनातले ते खूप काही आनंद तुला नक्कीच प्राप्त होतील. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. तुम्ही प्रेमाने जो काही नैवेद्य मला दाखवता तो सुद्धा मी प्रेमाने स्वीकार करतो, कारण त्यात तुम्ही ते प्रेमाचे भाव टाकले आहेत, ते मी तुमच्या प्रेमासहित आणि श्रद्धेसहित स्वीकार करतो. बाळा, आज मी तुला भरभराटीचा आशीर्वाद देऊ इच्छितो, त्यासाठी तुझ्या पुढे आलो आहे. आज जे तुम्ही कर्म केले आहेत त्याचे चांगलेच फळ तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून निरंतर चांगले कर्म करा. चांगल्या कर्मासोबत निरंतर चांगली गती प्राप्त होते. येणाऱ्या शुभ परिवर्तनासाठी सज्ज राहा, कारण आता इथून पुढे तू केलेल्या सेवेचे फळ एक एक करून तुला प्राप्त होताना दिसून येतील. बाळा, मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो की आजपर्यंत तुझे जे काही कार्य अडत होते त्या कार्यांमध्ये तुला आता असे मार्ग सापडतील की तुझे कार्य तर थांबणार नाही आणि अधिक प्रगती तुझी साध्य होईल. माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तू आता अनुभव करशील. देव म्हणतात, बाळा, तू श्रद्धेने भक्तीने माझ्यापर्यंत आला आहेस तेव्हा मी तुला कधीही माझ्याकडून निराशा प्राप्त होऊ देणार नाही. तू जी काही इच्छा माझ्याकडे व्यक्त केली आहे त्यासाठी मी योग्य वेळेस तुला ते आशीर्वाद प्रदान करेल. इथून पुढे तुमचे सुखाचे दिवस, आनंदाचे दिवस, कुटुंबासहित ते सर्व काही जे तुम्ही इच्छा ठेवल्या आहेत त्या पूर्ण होताना तुम्ही पाहाल. तुमचे रक्षण करण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. तुम्ही फक्त विश्वासाने नामस्मरण करा, ईश्वराचे चिंतन करा. मी तुझ्या जीवनातील खूप काही असे परिवर्तन घडवून आणू इच्छितो ज्यामुळे तुला खूप काही आनंदाची प्राप्ती होणार आहे. निश्चिंत राहा, सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल.
ज्यांनी कुणी हा Swami Sandesh इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या आयुष्यातील देव त्यांच्या सर्व काही समस्या समाप्त करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तेव्हा देवाने दिलेले सर्व काही आशीर्वाद स्वीकार करा. होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करा. देव तुमच्याकडे ती सुख समृद्धी ते आनंद देवोत. तुमच्या इच्छेला देव पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळासहित तुमची प्रगती, उन्नती आणि खूप काही आशीर्वाद देव तुम्हाला देवोत आणि तुमच्या इच्छा पूर्ण होत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.